महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राजभवन येथे बिहार राज्य स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे. एक भारत श्रेष्ठ भारत अभियान अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे युवा कलावंतांनी राजभवन येथे कला सादरीकरण केले. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राजभवन येथे बिहार राज्य स्थापना दिवस साजरा करण्यात आला. विविध राज्यांच्या वर्धापन दिनानिमित्त राजभवन येथे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. गेल्या वर्षी ईशान्य भारतातील सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यापीठाच्या संघाने सहभाग घेऊन 1 लाखांचे पारितोषिक जिंकले होते. यंदा बिहार राज्याच्या वर्धापन दिनानिमित्त दरबार हॉल, राजभवन, मुंबई येथे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कुलपती CP Radhakrishnan, कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यापीठातील 22 युवा कलावंतांनी बिहारचे राज्यगीत, झिझिया जटजटीन नृत्य आणि भोजपुरी गीत तसेच शिल्पचित्र सादर केले. या संचालक डॉक्टर कैलास अंभुरे, संघ व्यवस्थापक गौतम सोनवणे, डॉक्टर संजय सांगवीकर, संजय जाधव यांची उपस्थिती होती.